तर मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. हे बघा, दादू, मी, माझा मित्र, हा माझा मित्र मला खूप वर्षानंतर भेटला. आणि आमच्या शहरात इतकं भयंकर पूर आलेला आहे ना, पुढे गर्दी दाखवतो तुम्हाला आणि पूर पण दाखवतो. हो बाबा, याला पकडा, याला घ्या, तेच आहे बाबा सोबत राहा. हात सोडू नको दादू, वाहून गेला तर तू. हा? माझ्यासोबत कशाला बे, बाबा सोडत नाही तुला. हे बघा भाई, गर्दी किती आहे बघा. नुकसान किती झालं असेल बाबा?
पुरा नदी काठचे गेले.
हो, नदी काटकाटचे गेले असणार सगळं.
नाले नदी.
हे बघा किती गर्दी आहे. आणि बाबा एवढी तयारी काऊन करून काऊन आहेत? हो, एवढी तयारी करून पूर पाहायला कोण येते?
पूर पाहायला नाही, शेतात नुकसान किती झालं.
<laughs> बाबा गावात गावी जायला आले होते, पण पूर आले. कशी आहे भाई गर्दी? एक नंबर का? जाऊ दे, बस झालं, इथूनच परत जाऊ आपण. दादूला पूर पाहायचा आहे महत्वाचं. दादू म्हणजे जबाबदारीचं काम आहे. दादू कधी वाहून जाईल काय गॅरंटी. उडी गिडी मारू नको भाई, याच्यात जातो, याच्यात फेकू का तुला?
मारतोय. ते पण
मला सर्दी झाली तरी आता दादूमुळे पाहायचं काम पडत आहे आता. आज आमच्या शहरात आहे ना रॅली होती, जनसन्मान यात्रा, अजितदादा येणार होते, ते सगळं कॅन्सल झालं सगळं. म्हणजे पूर्ण शहरात असं बॅनर वगैरे लावून होते, पण सगळं बॅनर वगैरे सगळे भिजलेत आता.
माझ्या पप्पाला बोलले आई ते ते- त्यांना यायचं आहे तर यायचं. माझे पप्पा ऑफिसमध्ये गेले पोलीसवाल्यांना
हो का? ऑफिस सुरू आहे का तुझ्या पप्पाचं?
अरे पाणी एवढं भरलेलं आहे.
हे बघा, मागे फायर ब्रिगेडची गाडी आहे. फायर म्हणजे आग नाही लागत, ते ते काढायला वगैरे असं सीडी वगैरे जरा तेवढं. गर्दी बघा भाई, गर्दी बघा. अबे किती गर्दी आहे, एवढ्या गर्दीत कसं जाणार दादू आपण?
जाणार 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 जाणार.
हा, कसं काय नेऊ तुला तितकं? तुला याला उचलूनच दाखवला, तुला उचलून दाखव. हे बाबा दाखवतो तुला उचलून.
नाही दिसायला मला.
हा, पूर नाही दिसत बे, हे नाही आहे, नाही पाहू शकत आपण, नाही पाहू शकत, नाही पाहू शकत,
नाही चल नाही पाहू शकतो. मग हे एवढे सारे लोक आहेत, मग एवढे सारे लाटणे
ऐकत नाही हे. भाई गर्दी, डेंजर गर्दी. चल दादू अजिबात ऐकणार नाही आता. जाऊ आपण इथून परत, एवढ्या गर्दीत नाही जाता येत दादू.
जायचं तर जायचं जायचं तर जायचं.
हा? जे लोक आलेत ना, माहित आहे, जे लोक आलेले आहेत ते पलीकडे राहून जातात, गावात येता येत नाही. तुला कळालं का? आलोच आता आपण जवळ. हे बघ, इकडं हाय कर, इकडं हाय कर. अबे गाडी बघ पलीकडे. <laughs> असं पण आहे का? बघा लोक येतात शहरातले सगळे जाऊन परत येतात. अरे बाप रे बाप, किती गर्दी आहे रे, किती गर्दी आहे बाबा.
जायचं जायचं.
असं लहानपणी माहित आहे का, मी बाबासोबत यायचो दादू. आम्ही पूर पाहायला चाललो. हे बघा सगळे आले. हा, आज स्वतःला व्लॉग मध्ये पाहणार, रोज ब्लॉग पाहतात ते आपले. गर्दी बापरे, किती वरतून आहे पाणी. थांबा आम्ही दाखवून दाखवतो या.
अच्छा, तुम्ही पाहता असं तुमचं युट्यूब चॅनल आहे असं? बरं आहे बरं आहे. खूपच गर्दी आहे, भयंकर आहे. हे बघा भाई, हे बघा भाई किती गर्दी आहे, किती पाऊस आहे. पाणी पहा फक्त. बघ रे, इथं जाऊ नको दादू आता पुढे. हे बघ, हे बघ, इकडून वाहून जातात लोक असे. वा, नको जाऊ पुढे, नको जाऊ. तुला खांद्यावर बसवून दाखव पूर. एक पाय टाक बरोबर, हे टाक आधी ते इकडचा असं. आता टाक दुसरा, याला पकड असं, शाबास. जमलं का?
ये देखो कैसे बत्तीसी दिखा रहा है ससुरा.
जमलं का? दिसत आहे का? दिसत आहे का? हात सोड, गच्ची दाबशील माझी. हे बाबा इथूनच पाहतात पूर. बाबा तर कॅन्सल झालं जायचं गावाला. तुला ठेवलं बाबाकडे. आपण आहे ना तुम्हाला एक प्रॉपर व्हिडिओ दाखवतो. त्या साईडनं खूप लोक आहेत, जेवढे इकडे आहेत तेवढे तिकडे. हे बघा सगळा कचरा अडकलेला आहे तिथे. आता तिकडे आहे ना लोकमान्य टिळकांचा पुतळा आहे, ते तर दिसतच नाही. आला शेवटी पुढं, हात सोडून आला पळून. इकडे इकडे, इथून बघ, इथून बघ, हात राहू दे माझ्या हातात, पुढून बघ, इथे ये पुढे, हे हात दे, हा बघ, बस का बस. आता दिवसभर सुरू राहते दादू ते, दिवसभर थांबायचं का आपण? दादू गेला वाहून तर पोहणं आहे का तुला? हा पोहणं आहे का? कधी शिकला तू? उगाच काही. बस झालं आता, जाऊ चल.
दादू.
सगळे शहरातले लोक आहे ना पाहायला येतात पूर, पण नुकसान सुद्धा इतकं झालं असणार ना आता पलीकडे आणि इकडे पण लोकांच्या गाड्या वगैरे असं काय वाहून गेले असणार, लोक पण वाहून गेले असणार. हे याला बघा, हे बघा, याला असं पकडलं ना, जायचं नाही, नाहीच म्हणत आहे, जाऊ ना. हे दिवसभर सुरू असते, दिवसभर थांबायचं, दिवसभर थांबायचं, दिवसभर थांबायचं म्हणतात.
कोण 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 आहो नी चक जाव. हे बघा, हे आपले ब्लॉग पाहतात सगळे, सगळ्यांना ब्लॉग मध्ये.
मग दयमेचे कोणती शावळाचे तर मेसेज केला होता.
अच्छा अच्छा, हा हा हा, the M H एकोणतीस काय आयडी नाही का?
हा, मग डेकोरेशन काम आहे एम एच एकोणतीस
हा बरोबर, इंस्टाग्रामला आयडी आहे याची, बरोबर. ते हो हो आलं लक्षात.
मग लिहिलं ब्लॉग आहे.
हा नाही घेतलं ना याला ब्लॉग मध्ये घेतलं, कट नाही होणार आहे हे, राहणार, एडिट नाही होणार.
गाईज, माझी पण एम एच एकोणतीस म्हणून आहे, मी महागावचा आहे प्रॉपर.
हा एकोणतीस आयडी आहे त्याची, प्रमोशन करा. ठीक आहे चला. हा नाही तर परत बस झालं ना, ते दिवसभर चालू असते दादा, दिवसभर चालू असते ते. परत जाऊ आपण. हे रड यावे बोलता बा, तुझ्या मुलाला आणायचं ना बे. हे बघाय लाजायला कोण तू? हा सोड. हे बघाय, हा हा आहे ना, तुला पाणी याला पाण्यात टाकेला. हा तुझ्या हा काऊन काय?
खायला
हे बघा, अरे बापरे, हे बघा यांनी चांगला व्यवसाय केलेला. हो का, नातू आहे का हा? ते त्याच्या फ्रेंडशिप कर, त्याला नाव विचार, विचार ना त्याला नाव.
अरे बाबा ब्लॉग मध्ये इकडे पाय.
हे बघा, तुम्ही तुम्ही चांगला हे निर्णय घेतला, पण इथं खरमुरे लावायचा यांनी, असं म्हणतो. एकदम बढिया. ते त्याला घेऊन चालला.
त्याला घेऊन जा.
जेडी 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 आहे ते. अबे जेडी आहे, नको नको, अबे नको नको, थांब रडल बे ते. मग हे बघा, आमच्या शहरात आहे ना रॅली होती, अजितदादा येणार होते, पण सगळं काही कॅन्सल झालं. महिन्याला पंधराशे रुपये फ्री वीज पुरवठा, आता सगळं काही गेलं वाहून. काय भाई तुझे खरमुरे सगळं,
हा माल
खरमुरे वगैरे भाई. हे बघा दादूने खरमुरे घेतले. आणखी तुम्हाला आहे ना शहरातली परिस्थिती दाखवतो. शहरात पण आहे ना बऱ्याच ठिकाणी पाणी वगैरे साचलेलं आहे. हे बघा याची खायची पद्धत बघा, खायचं कसं कळते तुला? खायच चाल बरोबर, हे सगळे काढून खात आहे. आर्णी नगर परिषद कसं काय? अच्छा, ते अजितदादा येणार होते म्हणून लावलेत त्यांनी, माहित आहे का? आजच्या आज इथं पुसद मध्ये आहे ना, काल आता अजित दादा येणार होते ना, म्हणून वेळेवर सगळं काय अरेंजमेंट केलेलं आहे.
मध्ये
असं दिसतंय, सगळ्यांना दिसतं, पण सांगत कोणी नाही. तर आपल्या ब्लॉग मध्ये सांगून द्यावं म्हटलं तुम्हाला, शहरात अशा सोयी सुविधा चालतात बा. अजित दादांना ब्लॉग फॉरवर्ड करा, तुम्ही येण्याआधी सगळं काही झालं म्हणून व्यवस्थित. ते याच्यातल्या नायक पिक्चर मधल्यासारखं कल रात में बिठाया. तुम्हाला आमच्या शहरात सुद्धा जे पाणी साचलेलं आहे ना ते दाखवतो. म्हणजे सगळीकडे साचले. तेव्हा तिथं तिथं रस्त्यावर साचलं होतं ना दादू, ते पण हे नाही रे, ते वालं नाही रे, ते तिकडं त्या चौकात पुढे किती होतं ते पाण्यातून आलो ना आपण गाडी काढून.
आता बी आता बी असते.
आता बी असते. चला
ते थोडं थोडं
बाबा गाडी चालवतो म्हणतात आता. हो बाबा चालवतो म्हणताय गाडी. तू चालवतो का?
तू जाणार
हा मी चालव नको, बाबाच्या ड्रायव्हिंगवर विश्वास नाही का तुला? चाल बस लवकर. सगळ्या गाड्या थांबल्यात आता. पाऊस पण सुरू झाला, थोडा थोडा सुरू झाला. सगळीकडे पाऊस, पाणी पाणी झालेलं. हे वाहत आहे पाणी सगळीकडे.
नाली नाही जाता, रोड न चाललं.
हा
इकडे जाय
नालीनं नाही चाललं, रोड.
नालीनं नाही चाललं, रोडनं चाललं. नालीनं कमी, रोडनं जास्त चाललं बाबा.
नाल्या कशाला बांधले?
नाल्या कशाला बांधल्या? नाल्या माणसं वाहायला. आता गेला की गेला असं. हे बघा चौकातली परिस्थिती आहे.
नाल्यानं
आता इकडून नाही, पाण्यातून नको दादू, हे इथूनच पाणी आहे बघ.
बाबा इकडून घ्या ना,
दादूला मजा येत आहे, पण दादूला परिस्थिती ही सिरियस कशी आहे हे काही वर्षांनंतर कळणार. हे बघ कोणाच्या चपला आहे हे.
इकडून ना.
हे बघ सगळं पाणी, हे बघा सगळं पाणी साचलं इकडे. ह्या मस्जिदीकडून पाणी येत आहे सगळं, तिकडे पण पाणी साचलं एकदम. हे बोर्ड पण पडत आहे. हे बघा तुम्हाला आता आहे ना पुढे पाणी दाखवतो. रस्त्यावर अधोमत मधोमध साचते इथं पाणी बाबा. पाऊस पण आला तरी साचते. हे पीडब्ल्यूडीचं काम आहे. हे बघा आता हे एवढा मोठा रस्ता आहे ना, हे बघा हे पाणी, आणि याच्यातून गाड्या गेल्या की लोकांच्या अंगावर उडतं ते पाणी. आता त्याला फोडून आहे ना नाल्या काढलेल्या आहेत, पण त्याच्यातूनही चाललं नाही ते पाणी आणखी. काय म्हणत आहे?
पोळायला येते वाटते.
पोळा आहे ना उद्या, पण पोळ्याला जाता नाही येत आता. याच्यावरून पाणी असलं तर
नाही जायला लागते पोळायला. पोळायला हो, पोळायला नाही गेलं तर तू ते पाप देते.
जावं लागते का पोळ्याला? अरे तुझ्या देव पाप देते म्हणते दादू, देव पोळ्याला नाही गेलं. झेंडे लावलेले आहेत सगळे. हे आमच्या घराकडचे रस्ते. नक्की अजितदादाला मेन्शन करा हो रे.
नाही करा तुम्ही असं केलं आज आपलं
काऊ नाही, त्यांनी नाही केलं रे.
नाही, त्यांच्यामुळे असं झालं आज आपल्यासोबत असं.
कसं झालं असं? कसं
त्यासाठी त्यासाठी त्यांच्या नक्की त्यांनी
तसं नाही, त्यांच्यामुळे नाही झालं, इथल्या कर्मचाऱ्यांमुळे झालं ते. ते आता ते मेन्शन करा म्हणजे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ जाते दादूचे, मग हे रोज रस्ते चांगले होतात आपले. असं आहे ते. तू आता मोठा झाला की कळणार तुला. मी रोज हे बघा भाई, इथे पण पूर्ण साचलं सगळं पाणी. इथलाच पूर बघ दादू आता, हे पण चांगला आहे ना आपला. हा हा बाय, आपल्या पूर पाहायला तिकडं, तिथं परत जाऊ आपण थोड्या वेळानंतर. याच्यात बघ कसं आमच्या इकडे पण आता हे झालं. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, एक दाखव, काय दाखवतो.
हे बघ, तुला एक इथे दाखवू का?
अरे बापरे, कसं काय जमलं तुला हे? ते आम्हाला काहून नाही येत असं काही? हो, कुठं शिकला तू हे? थांबे थांब, कुठं शिकला तू?
पहिलेपासूनच शिकलो.
पहिलेपासूनच शिकू ना. काय टॅलेंट आहे भाई तुझ्यात, कमाल आहे तुझी खरंच.
भाई भाई पूल माझा पूर्ण खराब फुटला.
<laughs> हे दादूचा पूल आहे, पण बरं झालं ना सगळं सम हे झालं, आता मोठं झालं तुझं पूल.
मग बघ आता बघ, पत्थर कुठं होता खाली
नको फेकू पत्तर, राहू दे त्याच्यात. ते नंतर आपल्याला सगळं आणून टाकावंच लागते त्याच्यात.
काय
ह्याच्यात मोठं टाकायचं सगळं, मग पाणी साचत नाही. मुरुम टाकायची, मग पाणी साचत नाही असं.
बघ.
तर मित्रांनो, आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि अजित दादाला नक्की मेन्शन करा. म्हणजे शहरातली परिस्थिती काही जिथे कुठे रस्ते वगैरे खराब आहेत ना, तर लोक खूप वैतागून असतात, तर नक्की मेन्शन करा. म्हणजे आम्ही काय कुठल्या आपण काय कुठल्या पॉलिटिकल पार्टीचे नाही आहोत, पण ज्यांच्याकडे सत्ता त्यांना प्रश्न विचारायला हवेत, हो की नाही? ठीक आहे, चला.